श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. हे स्वामी राया, वेडी वाकडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा, वेडी वाकडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा, वरद हस्त नित्य मस्तकी ठेवा हीच अंती विनंती, श्री स्वामी राया हीच अंती विनंती. श्री स्वामी राया. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. कारण स्वामींचं नामस्मरण केलं तरी ही ही स्वामी आपली साथ कधीही सोडत नाही. तर हा विश्वास तुमच्यातही असेल तर आजचा स्वामी संदेश तुम्ही जरूर ऐका आणि एक लाईक करायला विसरू नका. तुमचे एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. स्वामी संदेश साधा, आजचा स्वामी संदेश साधा सुद्धा नसून फुलाच्या माध्यमातून आहे. आपल्यासाठी पाठवलेला एक प्रकारचा प्रसाद आहे, एक प्रकारचा आदेश आहे जो तुमच्या समोर आलेला आहे. आणि जर तुम्हाला स्वामींच्या आदेशाचं पालन करायचं असेल तर तुमच्या समोर जी दिसणारी जी तीन फुले आहे दिसत आहे त्यापैकी एक फूल तुमच्यासाठी निवडायचं आहे. बघा, स्वामी महाराज जसे आजपर्यंत आपल्यासोबत होते तसेच इथून पुढेही राहणार असा विश्वास बाळगा आणि पुढे चालायला शिका. स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीच एक फूल निवडलेले आहे अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि आजचा जो संदेश आहे तो देखील सांगायला सुरुवात करते. अरे, कुणाची भक्ती स्वीकारायची कुणाची नाही स्वीकारायची हे आम्ही ठरवतो. अरे, जितका स्वस्त तुला हा देव वाटतो ना तितका हा स्वस्त नाही. हा ब्रह्मांड नायक आहे. ह्या ब्रह्मांडाचं सगळं काही त्याचंच आहे. अरे, आम्ही जर ठरवलं ना, पाप करणारी व्यक्ती आमच्यासमोर येऊन आम्हाला सोनं नाणं मोती हिरे देऊन जरी आम्हाला मन मनवण्याचा प्रयत्न करत असेल तरीही ते आम्ही कधीच मान्य करणार नाही. कारण आम्ही या गोष्टींना महत्त्व देत नाही. आम्ही महत्त्व देतो तर जे त्याच्या कर्माला, त्याच्या वागणुकीला, त्याच्या प्रेमळ भक्तीला. या व्यतिरिक्त एखादी व्यक्ती आहे त्याच्याकडे काहीही नाही, पण ती ती तिचे कर्म मात्र चांगले ठेवत आहे आणि ती तिच्या कामात तत्पर असते. त्यासोबतच फक्त एकदाच डोळे बंद करून आम्हाला आठवते, आमचं नामस्मरण करते. तर अशा भक्तांसाठी, अशा व्यक्तींसाठी आम्ही त्याच्यावर कृपेचं वर्षाव नक्कीच करतो.
अरे मनुष्य कितीही श्रीमंत झाला ना, त्याच्या वेदना तो कधीच कोणाला विकू शकत नाही आणि समाधान देखील तो कधी विकत घेऊ शकत नाही. म्हणजे काय, समाधान मिळवण्यासाठी हा पैसा कधीच उपयोगाचा ठरत नाही. समाधान मिळवण्यासाठी उपयोगात येतात ते चांगले कर्म आणि आमची भक्ती. म्हणून तुला काही मिळवायचं असेल तर तू आमची भक्ती मिळव, तुझे चांगले कर्म मिळव. तुझ्यासाठी एका हाकेवर आम्ही धाव घेऊ, तुझ्यासाठी धावत येऊ. आणि हे बघ, हे आयुष्य जरा जगत असताना जर कोणी तुझ्यासाठी पैसा खर्च करत असेल ना आणि कोणी जर तुझ्यासाठी वेळ खर्च करत असेल ना, तू नेहमी पैसा खर्च करणाऱ्याला महत्त्व देतो, कारण तो तुझ्यासाठी पैसा खर्च करतो म्हणजे तो तुझ्यासाठी सर्वश्रेष्ठ बनतो. अरे जो तुझ्यासाठी वेळ खर्च करतो ना, तो लाख मोलाचा असतो. तुझ्या लक्षातच येत नाही, कारण जो तुझ्यावर पैसा खर्च करतो ना, कदाचित तो पैसा पुन्हा कमवू शकतो, पण जो तुझ्यावर वेळ खर्च करतो ना, तो वेळ असा आहे, तो टाइम असा आहे, पुन्हा मिळत नाही. जीवनाचा एक भाग तो तुला देत आहे, कारण त्याला माहीत आहे किती किती की तो पुन्हा येणार नाही. म्हणून अशा व्यक्तीची वेळीच कदर करायला शिका. वाईट वेळ साथ सोडणाऱ्यांना महत्त्व देऊ नको, पण ज्यांनी वाईट काळातून तुला साथ दिली ना, तुझ्यावर चांगली वेळ आणून दिली ना, मदत केली ना, अशा व्यक्तींना मात्र तू कधी विसरू नको. आणि जर अशी तुझी नीतिमत्ता स्वच्छ आणि साफ आहे तर आम्ही देखील तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर अरे तुझं मन धावतच असतं, अगदी आमच्यासमोर असताना तुझं मन धावतच असतं. अगदी आमच्यासमोर असताना चित्त तरी कुठे स्थिर असतं तुझं आमच्यासमोर लीन होताना. चित्त तरी कुठे स्थिर असतं तुझं आमच्या विकारांच्या समोर लीन होताना. तुझी बुद्धी पळते विकारांच्या मागे आणि इंद्रियांच्या असते काही भलतेच सांगणे. बुद्धी पळते विकारांच्या मागे आणि इंद्रियांचे असते काही भलतेच सांगणे. तरीही तुझा मात्र आमच्याशी तुझा मात्र आमच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न भाव मनी जपताना, तुझा मात्र आमच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न भाव मनी जपताना. येतातच असे अडथळे आमच्या मार्गात येताना, येतातच असे अडथळे आमच्या मार्गात येताना. सातत्याने या गोष्टी करत राहिला, एक दिवस तुझ्या मनावर तू तू ताबा नक्की मिळवशील. तुझ्या शरीरावर तू कब्जा तू नक्की करशील. आणि तुझा असा प्रयत्न पाहून तुझ्यात बसलेला परमात्मा तुझ्या मनाला, तुझ्या शरीरावर, तुझ्या इंद्रियांवर आणि तुझ्या बुद्धीवर अजिबात अधिकार गाजवू देणार नाही. फक्त तू थोडासा संयम ठेवायला शिक. अरे येतात बऱ्याच अडचणी आमचं नाम जपताना, पण घाबरतोस कशाला? आम्ही सोबत असताना. मग तुला ही कळेल हळूहळू आमचं महत्त्व आमचं होऊन जाताना. तुलाही कळेल आमचं महत्त्व आमचं होऊन जाताना. मग बघ, आम्ही येऊ मागून आणि जाऊ कानात सांगून. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. अरे कोणासाठी कितीही काहीही कर, उपयोग नाही. तुझं आयुष्य आहे, बिनधास्त जगायला शिक. फक्त एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, जीवन जगत असताना कोणाचं वाईट करायचं नाही. आई कुणाचं वाईट अजिबात चिंतायचं नाही आणि कोणाचं वाईट अजिबात चिंतायचं नाही देखील आणि नाही कोणाच्या मागे वाईट शब्द देखील बोलायचे नाही आणि स्वतःशी मात्र प्रामाणिक प्रमाणे राहायचे, जगायचे. स्वतःशी प्रामाणिकपणाने राहताना तुझ्या स्वतःशी मात्र प्रामाणिक राहायचं. तुझ्या स्वामींशी तुझ्यावर नजर ठेवून आहे हे मात्र ध्यानी ठेवायचं, हे मात्र ध्यानी ठेवायचं. तुला काहीही कमी पडणार नाही आणि गरज तर तुला अजिबात पडणार नाही आणि फरक तर तुला अजिबातही पडणार नाही. लोकांची विविध रूपे असतात रे. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कोणी काही डोक्यात भरवलं तर तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी कारणासाठी नाराज पण होतात, ज्याच्याशी तुमचा काही संबंध सुद्धा नसतो. अशी लोक हीच तुझ्या मागे काय तोंडावरही तुला नाव ठेवायला मागे पुढे पाहत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकलाच असेल. तुमच्याकडे जो स्वामींचा संदेश आला त्याचं पालन तुम्ही नक्की नक्की कराल अशी विनंती करते. आजचा स्वामी संदेश इथेच थांबवते. तर मित्रांनो, तुम्ही कोणतं फूल निवडलं होतं हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर एक लाईक पण करा.